नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana आधार लिंक करा अन्यथा अर्ज बाद होणार, लाडक्या बहिणींनो नऊ हजार रुपये गमवाल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेसंदर्भात या लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने हे काम केलं नाही तर नऊ हजार रुपये गमवावा लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आधार लिंक करा अन्यथा अर्ज बाद होणार, लाडक्या बहिणींनो नऊ हजार रुपये गमवाल. बघा काय आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट अपडेट. Ladki Bahin Yojana या महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही सुपरहिट ठरली आहे. या योजनेत महिलांना पंधराशे रुपये मिळत आहेत. आता या योजनेत एकवीसशे रुपये हे दिले जाणार आहेत. या योजनेत अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहे. आणि दरम्यान जर तुम्ही आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचे अर्ज हे पूर्णपणे बाद होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असणे गरजेचे आहे. जर तुमचे आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे लिंक करण्यास सांगितले होते. बघा, अपडेट आणखीन काय सांगतोय. एकूणच या लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत, परंतु ज्या महिलांनी आधार कार्ड लिंक केले नाही त्यांना पैसे मिळाले नाहीत. दरम्यान ज्या महिलांनी सुरुवातीला अर्ज केले आहेत परंतु त्यांना पैसे आले नाहीत त्यांना पुढच्या महिन्यात एकदम सहा हप्ते येऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही सुरुवातीला फॉर्म भरला असेल आणि आतापर्यंत एकही रुपया तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्हाला नऊ हजार रुपये मिळू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना पात्रता काय असणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर एकवीसशे रुपये या ठिकाणी दिले जाऊ शकतात. या योजनेचा लाभ घेणारी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे हे गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट पाच लाख म्हणजे अडीच लाख रुपये असावे. तसेच कुटुंबातील कोणताही व्यक्ती ही सरकारी नोकरीत नसावा आणि आतापर्यंत आधार आणि बँक अकाउंट लिंक नसल्याने सोळा लाख महिलांचे अर्ज हे बाद झाले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आतापर्यंत एकूणच या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे कोणी अर्ज केलेले आहेत त्याच्यात आधार आणि बँक अकाउंट लिंक नसल्याने एकूणच सोळा लाख जे महिलांचे अर्ज आहेत ते अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहेत.
बघा, जर तुम्हाला ए या ठिकाणी अर्ज केल्यापासून एकही रुपया आला नसेल तर तुम्हाला पुढच्या महिन्यात एकदम सहा हप्ते या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे अत्यंत आनंदाची ही बातमी आहे. सुरुवातीला जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि आतापर्यंत तुम्हाला जर एकही रुपया आला नसेल तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये नऊ हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जे काही अपडेट आहे म्हणजेच आधार आणि बँक अकाउंट लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा जास्तीत जास्त फायदा किंवा लाभ होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आहे, आधार लिंक करा अन्यथा अर्ज बाद तुमचं होणार आहे. लाडक्या बहिणींना नऊशे नऊ हजार रुपये या ठिकाणी गमवावं लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.